हगवणेंना वाचवण्यात पोलिसांचा हात. पोलीस महानिरीक्षक सुपेकर आरोपांच्या घेऱ्यात. आरोपींना वाचवलं, दमानियांचा सुपेकरांवर आरोप. हुंड्यासाठी छळ करून वैष्णवी हगवणेची हत्या झाल्याचा संशय व्यक्त होत असतानाच या प्रकरणाला नवं वळण मिळालंय. पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्या पाठबळामुळेच हगवणे कुटुंब सुनांची छळछावणी चालवत असल्याचा आरोप दमानियांनी केलाय.
ह्या शशांकचे आणि त्या सुशीलचे मामा हे आय जी जालिंदर सुपेकर म्हणून आहेत आणि मग मी त्यांची चौकशी करण्याचा प्रयत्न केला. अशा पोलिसांची साथ असल्यामुळे निर्धास्तपणे हे कुटुंब दोन्ही सुनांना छळत होतं.
एवढंच नाही तर हगवणेची मोठी सून मयुरी जगतापनं नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये दिलेल्या तक्रारीची दखलही सुपेकरांच्या दबावामुळेच घेतली नसल्याचा आरोपही दमानियांनी केलाय.
मयुरीने सरळ सरळ सांगितलं की माझा छळ सुद्धा असाच करण्यात आला. नोव्हेंबरमध्ये मी जेव्हा तक्रार केली तेव्हा सुद्धा हे कुटुंब फरार होतं आणि फरार असताना, मी परत म्हणतेय, फरार असताना करिश्मा पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एफ आय आर करते मयुरीच्या आईवर आणि भावावर आणि पुन्हा फरार होते. याचा अर्थ स्पष्ट आहे की यांना पोलिसांचं पाठबळ होतं, राजकीय पाठबळ होतं आणि म्हणूनच हे सगळं घडलं.
हुंड्यासाठी झालेल्या छळामुळे वैष्णवीच्या मृत्यूनंतर तब्बल चोवीस तासांनी पोलिसांनी तक्रार घेतली. मात्र पोलीस कुणाच्या दबावामुळे एफ आय आर दाखल करत नव्हते असा सवालही उपस्थित केला जातोय. एवढंच नाही तर आरोपींना पळून जाण्यासाठी सुपेकरांनीच मदत केल्याची शंका दमानियांनी व्यक्त केली होती. आता तर दमानियांनी ऑडिओ क्लिप ऐकवत सुपेकरांवर नवा आरोप केलाय.
निवेदन निवेदन कर दुसरं तयार करा ना, माझं नाव घेऊ नका. बोर्डे साहेबांचा आणि त्याचा विषय आहे ना ते.
हा, बरोबर आहे, पण मी त्यांना बोलतो साहेबांना.
करा, माझं नाव घेऊ नका, माझा रोल नसतो त्याच्यात. तुम्हाला पण माहिती आहे ना, आयजीचा रोल नाही आहे त्याच्यात.
का आम्हाला काय फायदा होईल साहेब सांगा.
फायदा करणार की तुम्हाला बोललो ना काल मी, फायदा करून देणार ना शंभर टक्के.
तर यानंतर पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकरांनी दमानियांचे आरोप फेटाळून लावलेत. गेल्या दोन वर्षांपासून माझी नेमणूक प्रतिनियुक्तीवर तुरुंग विभागात आहे. पोलीस महानिरीक्षक कारागृह आणि सुधार सेवा पदावर आहे. कार्यकारी पोलीस दलाशी कोणताही संबंध नाही. मी कुणाला सूचना देण्याचा संबंध नाही. हगवणे कुटुंबाबाबत कुणालाही सूचना दिली नाही. हगवणेंच्या कृत्याशी माझा संबंध जोडू नका. ऑडिओ क्लिप बनवणाऱ्यांविरोधात अब्रू नुकसानीचा गुन्हा दाखल करणार.
वैष्णवीच्या हुंडाबळीमुळे संपूर्ण राज्य हादरून गेलंय. तिला न्याय देण्याची मागणी केली जातीये. मात्र पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांच्यावरही आरोप करण्यात येत असल्यानं सरकार या प्रकरणात नेमकी काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागलंय. एवढंच नाही तर हगवणेंसह त्यांना पाठीशी घालणाऱ्या प्रत्येकावर कठोर कारवाई करण्याची गरज आहे. Bureau report, Saam T V news.